वंचितच्या वतीने आज विटा शहरात जिलेबी वाटप. स्वतंत्र दिनाचे निमित्त आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर जिलेबी वाटप करण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा वंचितचे सदस्य मान्य श्रीकांत भाऊ ढाले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी तालुक्यातील वंचितचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी खानापूर तालुका माजी सैनिकांनीही आपली उपस्थिती दाखवली. यावेळी खानापूर तालुका अध्यक्ष कॅप्टन अशोक देंडे, उपाध्यक्ष नारायण भाऊ सकट, महासचिव सुजित भाऊ माळी, व्यसनमुक्ती पुरस्काराने सन्मानित डॉक्टर प्राध्यापक करपे सर हेही उपस्थित होते. प्राध्यापक जहीर सर मुलानी, भारतीय बौद्ध महासभेचे खानापूर तालुका अध्यक्ष सुनील भाऊ लोंढे, विटा शहर वंचितचे उपाध्यक्ष कबीर कांबळे, शहानवाज देसाई, संपाबापू शेळके, भिकूदादा साठे, दुर्योधन साबळे, नानासो धेंडे व वंचितचे कार्यकर्ते व पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या या काही बोलक्या प्रतिक्रिया.
भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडीकडून सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो आणि विटा खानापूर अ, च्या कार्यकारिणी, वंचित बहुजन जे कार्यकारिणी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनी जेव्हा उपक्रम हाती घेतलेला आहे, अ, अ, स्वातंत्र्य दिनाचा एका सणासारखा साजरा करायचा जे त्यांनी ठरवलेलं आहे, त्याबद्दल अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष या नात्यानं मी सुनील लोंढे या ठिकाणी आपल्या सर्व वंचितच्या अ, आपल्या सर्व वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी जे आपल्याला या ठिकाणी अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मिठाई वाटपाचा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विटा शहरातील पूर्णाकृती पुतळ्याजवळ घेतलेला आहे. त्या कार्यक्रमाला आम्हा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने त्यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि माझी सर्व टीम यामध्ये सहकार्य म्हणून त्यांना करत आहे. आम्ही या सर्वांच्या या उपक्रमाचं स्वागत करत आहोत.
आज पंधरा ऑगस्ट आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस साली बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर आम्ही आज एक शपथ घेतो की आमची जी पार्टी आहे या पार्टीत कुठलाही या पार्टीत कुठलाही बेबनाव असेल तो आम्ही मोडून काढू आणि सर्वांना पुढे घेऊन या देशात एक नवीन क्रांती घडवू. या देशात बहुजनांची लोक कधीही सत्तेत आली नाहीत, त्यांना सत्तेत बसवण्याची आमची का आमची पार्टी काम करत आहे. तर प्रत्येक बहुजनांनी या पार्टीत सामील व्हावं आणि सत्तेत आपलाही सहभाग असावा. या देशाचा नागरिक म्हणून आपण विधानभवनात, सभागृहात येऊन आपण आपलं योगदान द्यावं याबद्दल मी सर्वांना आवाहन करतो.
गौतम बुद्ध, वैश्विक प्रेरणेते बाबासाहेब आंबेडकर यांच्या, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीत अभिवादन करून सांगतो की पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा स्वतंत्र दिन येणाऱ्या आगामी काळात वंचितच्या नेतृत्वाखाली येणारा सुवर्ण काळ असेल आणि या पंधरा ऑगस्ट निमित्त अखिल भारतवासियांना वंचितकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सर्व भारतीयांना प्र स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रजासत्ताक दिनाच्या आज या ठिकाणी खानापूर तालुका वंचित बहुजन आघाडीतर्फे या ठिकाणी आम्ही भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त जिलेबी वाटपाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न झालेला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी, सर्व या ठिकाणी कार्यकर्ते, सर्व आमचे सर्व सहकारी यांच्या वतीनं सर्व भारतीयांना या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.